नमस्कार, मी गीतांजली सज्जल लंगोटे, Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मला पहिल्यांदा असं सांगायचं की प्रत्येकांना अडचण असतेच. जगात असं त्रास नसलेला एकही मनुष्य नसेल की त्याला काहीतरी त्रास झाला असेल किंवा त्रास झाला असेल आणि त्यातून तो हसतच राहिला असं नसेल. म्हणजे कधीतरी कधी पडणं पण गरजेचं असतं. पडल्यावर ना, एकदा पडल्यावर ना, आपण आयुष्यात एकदा पडल्यावर असं पडलेलं असतो ना की परत आपल्याला ना कधी पडण्याची इच्छाच होत नाही. म्हणजेच म्हणायचं काय, म्हणजे परत कधीतरी आपण पडायला घाबरतो, त्याच्यासाठी आपण तत्पर राहत असतो, सावधगिरी राहत असतो आणि आपण लगेचच अनुभवानुसार आपण लगेचच कोणावर विश्वास टाकत नसतो. हे आहे माझं तर एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. हे बघा, त्या पोळलेलं मी दाखवलेली आहे. तर हे फुगलेलं होतं, म्हणजे अगदी असं फुग्यावानी असं, त्याच्यामध्ये पाणी साचत होतं. असं दाबलं की कारंजाने उडत होतं त्याच्यात पाणी. आणि मग पू भरल्यासारखं पण वाटत होतं. त्यांनी मग साल्टं काढलं, ते हवा खेळा म्हणे, हवा खेळल्यानंतर ना लवकर बरं होतं आहे. आणि मग मी ॲमडॉक्स औषध घेतलेली आहे, जखम कोरडी व्हायला, आणि क्रीम लावलेली आहे. जेवण झालं 3 टाईम घ्यायला सांगितलं ॲमडॉक्स औषधं. पण मला 2 दिवस मला मिस्टरांनी खूप मदत केलं. मी असं हातवर करूनच मी काम करत होते, कारण की मला ना खूप चुरचूर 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 चूर होत होतं तेवढं भाग. आणि मग काल संध्याकाळी मी कपडे धुतले मी. मग काय झालेलं, दिवसभर ना सकाळी उशीर उठलं की दिवसच खराब जातं, ही पहिली गोष्ट. आणि तिकडून मग मी हॉस्पिटलला गेलते. हॉस्पिटलला म्हणजे माझ्या कामाला हॉस्पिटलला. आणि तिथे मला ना माझ्या कामाबद्दल मला ओरडत होते माझ्या जे आहेत ते वरचे माझ्या म्हणजे सिस्टर, त्यांनी म्हणत होते की माझ्या एरियाचं इश्यू होतं, तर ती मुलगी जी आणखीन सोबत होती तिचं एरिया जर मला मिळालं तर अंगणवाडी मला फायदा होईल अंगणवाडीचं, असं माझं मत होतं. पण प्रत्येकजण आपलं समजून घेणार असतं असं नसतंच. घरातले समजून घेत नाही तर बाहेरचे काय. तर खूपच वेळ कसं असतं आपलं सांगता येत नाही. ते खूपच बोलले कारण की काय असतं की त्यांना तिथं वरून बोललं असलं तर ते आपल्याला बोलतात ते. आणि ॲक्च्युली प्रत्येकांनाच असं लवकर लवकर पटपट काम समजतं असं नसतं. आणि मग त्यांना वरून रागवण्यात आलेलं आणि ते दुसऱ्यांवर असं बोललेत आणि इतकं खुलून सांगितलं तर आपण दुसऱ्यांना आपण बोलल्यासारखं होईल, आपण दुसऱ्यांना दोष दिल्यासारखं होईल. ज्यांचं त्यांचं कर्म त्यांच्याकडे असतं आणि आपल्याला दुसऱ्यांना बोलायचं आपल्याला हा अधिकार नाही आहे. जेव्हाच्या तेव्हा उत्तर दिलं समोरासमोर. हे आमचं सोलापूर शहराचं, सोलापूर शहरी माणसांचं हे आहे, स्वभाव आहे. आणि स्वभाव कोणाचं बदलता येत नाही. जगात अवघड अशी वस्तू, अवघड अशी गोष्ट कोणतीच नाही आहे. फक्त स्वभाव कोणाचं बदलणं हे अवघड आहे, पण आपण कोणाचं गॅरंटी घेऊ शकत नाही. हा जरी आज 2 दिवस जरी तो सत्संग करून शांत झालेला आहे तर असंच तो मरेपर्यंत शांत राहील असं कोणाचं आपण गॅरंटी घेऊ शकत नाही. माणसाचा स्वभाव कसं म्हणतं, काही माणसं आता आपल्या घरात पण असतात की त्रास देणारे, आपण रिलेशनशिपमध्ये पण खूप असतात आपल्याला जाऊ धीरं वगैरे असे कुणी ना कुणी असतातच, सासू. तर आपण रागात म्हणतो त्यांना, आपण कुत्र्याची शेपटी वाकडं ते वाकडंच असतं. तर आपण याच्यामधून आपण आपल्यालाच बदलायची खूप गरज असते. तर काय झालेलं मग, आपण जर येड्यासारखं केलं तर आपल्याला अजून लोक येडं समजतील आणि त्यामुळे आपल्याला अजून कन्फ्युजनमध्ये टाकतात आपल्याला. म्हणजे हे निर्णय घेऊ का ते निर्णय घेऊ का सगळं सोडूनच देऊ, घरात नुसतं धुणं भांडी आणि लेकरांचंच करत बसायचं असं होतं. तिसरा पर्याय हा अगदी अयोग्य आहे आणि आपल्यासाठी खूपच म्हणजे घातक असू शकतं की प्रत्येकजण खूप आपण बघतो खूप पैसा असलेले पण बाळांना सोडून जातात आणि आपण आपले लहान लहान बाळ टाकून जात नाही. आणि इतके लहान बाळ तो 6-7 महिन्याचा असं टाकून जात नाही आहे. सरकारी जॉब असलं तर जातात लोकं, पगार मिळत असतं आहे. पण ती बाई काय म्हणते, जरी त्यांच्या घरातले सांभाळत असेल, सासू सांभाळत असेल, उदाहरणार्थ तिची आई येऊन तिला सपोर्ट करत असेल, तू जा कामाला मी सांभाळते, तरी ती मुलगी काय म्हणते, तू मला माझ्या बाळाला सांभाळते दिवसभर, मी कामाला जाऊन असते, पण माझ्या छातीतून मला म्हणजे दूध निघत आहे, तर ते मी काही करू शकत नाही ना. म्हणजे बाईला काय काय कोणाला पण काय वाटतं की प्रत्येक गोष्ट चांगली असायला पाहिजे, आपली प्रत्येक गोष्ट. पण आपण माणूस आहोत तर जनावरापेक्षा जास्त त्रास आपल्याला असणार. जनावरामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक असतो? तो चार पायाने चालतो, आपण दोन पायाने चालतो. त्यालाही बाळं होते, आपल्यालाही बाळ होतं. तोही चपाती खातो, गाय चपाती खातो, डॉग पण चपाती खातो. पण त्यांनी ग्रास खातात, आपण ग्रास खात नाही. आपण मेथीच्या भाजीमध्ये ग्रास वगैरे तर टाकतो, पण फरक आहे, तो रवंथ करू शकतो, आपण रवंथ करू शकत नाही. तर त्याला वेदना त्याला पण होत असतं, त्यांनी आजारी पडतो, तोही काही कारणास्तव याच्यातून त्याला बरं नाही वाटलं की तेही मरतात. गाई पण परवा एका गोठ्यामध्ये परवा पण एक गाय मेली, आजारी होती मग. म्हणजे आपण पण आजारी असलो की मरतो. सहज सहज असं बोलता बोलता पण ही बाई आत्ता चांगली होती, अटॅक आले, मेली, असंही होत असतं. म्हणजे किती गोष्टींचा आपण त्रास घेतलं पाहिजे. खरं सांगू, माझ्या अनुभवानुसार ना आपण बाहेर पडणं गरजेचं असतं, नाहीतर आपल्याला ना घरात बसून काहीच अनुभव येत नाही. आपण एडे एडे आहोत, ठीक आहे, एडे एडे एडेच एडे राहूनच आम्ही पेढे खाणार आणि आपल्या एडेपणाचा खूप खूप जगात फायदा घेतात लोक. तर असं एडं राहून चालत नाही. आणि आता मठातलं सांगायचं गोष्ट म्हणजे ना, आजचं दिवस संपलं, आता दुपार आहे. त्यानंतर ना उद्या गुरुवार आहे. आपण तर गुरुवार अभिषेक वगैरे करतो आणि काहीजण दररोजच करत असतील की महादेवाला पंचामृतने. दररोज करणारे लोक काही काही लोक ह्याच्यामधले असतात, बारामाशीचे, बैठकीत म्हणतात ना, आपण तेरामाशीचे म्हणे, आपण वर्षभर देवधर्म करतो. जे फक्त सणावारला करतात ते बारामाशीचे लोक असतात, असं बैठकीत भाग आलेलं होतं. तर असो, पण कामाच्या व्यापामध्ये किंवा आपण बायका तर खूपच काम करतो जर जॉबला जात असेल तर. आणि तेव्हा काय करायचं माहिती आहे का, असं जाता जाता मंदिर लागलं, महादेवाचं मंदिर लागलं की उत्तमाचंच आहे. कामाला जाताना मला मंदिर लागतेच, दोन मंदिर लागतात मला. एका मंदिरामध्ये मी दाखवलेली आहे एका व्हिडिओमध्ये, तर तिथे सगळे देव आहेत, श्रीराम आहेत, हनुमान आहे, महादेवाचे दोन दोन पिंड आहेत, तीन तीन आहेत महादेवाचे, दोन लोकांसाठी ठेवलेले आहेत त्यांनी पूजा करण्यासाठी, भरपूर लोक येतात तिथं. पांडुरंगाचं आहे, शनिदेवाचं आहे, साईबाबाचं आहे, आसरादेवी, साती आसरादेवीचं आहे.
त्यानंतर गणेशाचं मंदिर आहे आणि महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर तिथे दत्तगुरूंचं आहे. तर अशा वडाचं, पिंपळाचं झाड, खूप मोठं मंदिर आहे. खूप छान वाटतं तिथे गेल्यावर. आणि एकाच ठिकाणी भरपूर देव असले की सगळ्याच देवांचं दर्शन होतं. आणि तुम्हाला नुसतं महादेवाचंच दर्शन घ्यायचं असेल तर पण काही हरकणार नाही. पण जाता जाता पहिला प्रथम वक्रतुंडाला नमस्कार. गणपतीचं मंदिर आहे आणि त्यांच्या पप्पांनीच त्यातला गणपतीला खूप काही वर दिलेला आहे. त्यामुळं गणपतीला नमस्कार करून महादेवाला एक तांब्या पाणी घाला. जर आपल्याला तांब्या न्यायचं नसेल, तिकडे तिकडे ऑफिसला जायचं असेल, तर तुम्ही काय करायचं, घरातनं जाताना शुद्ध पाणी भरलेलं असतं आपल्या बॉटलचं, तर ते उष्ट करायचं नाही. ते पाणी घेऊन जायचं आणि महादेवाला थोडंसं व्हायचं आणि एका डब्बा करायचा, एक डब्बा, त्याच्यामध्ये तांदूळ तांदूळ व्हायचं आणि नमस्कार करायचं फक्त आणि म्हणायचं बाय म्हणायचं. फक्त भेटायला जायचं, नॉर्मली काही गोष्ट मागायला जायचं नाही. महादेवाला मागणारे खूप खूप लोक असतात. तर एवढी साधी सुधी सोपी आपली सेवा केलं तरीही उत्तमच आहे. तर मी दररोज जात नाही. मला हडपसरला जावं लागतं आणि इथं जे आमच्या गल्लीत आहे साडेसतरा नळीमध्ये, तर ते बंदच असतं. म्हणजे सकाळची पूजा असते तेव्हा ते सकाळची, दुपारची आल्यावर असे कोणीही कॉलेजमधून आल्यावर मुलं करतात पूजा. छोटीशीच मंदिर आहे ते, तिथे पूजा वगैरे करायला मिळत नाही. पण मला जावं लागते. तर एक तर कॅनल पॉल करून इकडे महादेव आहे इकडे मठाकडे जाताना आणि नाही तर तिकडे हडपसरमध्ये जावं लागतं. मग मी काय करते, घरातच मी पूजा अर्चा करते आणि बाहेर गेलं की नाही, खूप कामं, खूप वेळ लागतो. कारण की मला लोकांचे अनुभव विचारायचं असतं की तुमचे काय अनुभव असेल तर मला शेअर करा. माझं चॅनल आहे, तर मला फोन करत नाहीत लोक, तर तुम्ही करत जावा मला. त्यामुळे मी लोकांच्या सतत मी लोकांच्या संपर्कात जाते. असं बाहेर जाऊन मी तुमचं काय अनुभव असेल तर सांगा सांगा म्हणते. तर तुम्ही शेअर करत जावा प्लीज, अनुभव असेल तर. एक स्वामी सेवेकरी किंवा एक महादेवाचे भक्त तुम्ही मला सपोर्ट केलं, तुमचं काही एक नुकसान होणार नाही. तुम्ही माणूस आहात आणि आम्हीही माणूसच आहोत. तुम्ही एक एक माणुसकी या नात्याने तुम्ही एक मदत केलं तरी खूप काही हरकत नाही. मदत म्हणून म्हणा किंवा सेवा म्हणायलाही हरकत नाही, कारण ही सेवाच आहे. कारण मी का म्हणते आहे, हे चॅनल काढण्याचं उद्दिष्ट होतं एक स्वामी सेवेकरी वाढावं, लोकांपर्यंत आपण आपली सेवा पोहोचवावी. लोक खूप दुःखात आहे कळल्यानंतर, बाहेर मी कामाला पडल्यानंतर लोक खूप खूप दुःखात आहेत. आपण तीन टाईम खाऊन निवांत सुखी राहतो, तर लोकांना एक टायमेचं जेवण मिळालं की संध्याकाळी जेवण काय मिळणार की नाही हेही शाश्वती नसते. तर खूप लोक दुःखात असतात. तर अशा रोडवरच्या लोकांना आपण भीक वगैरे मागणाऱ्या लोकांना पूजा अर्चा करताना बघत नसतो. पण जी वेशभूषा करून येतात, भगवी वस्त्र किंवा चापकाने मारून घेत असतात किंवा विठोबाचं ते अवतार घेऊन येतात किंवा वेगवेगळे असं देवाच्या जोगवाच्या रूपात येत असतात बायका, तर ती एक भिक्षाच असते. किंवा तर आमच्या माहेरीमध्ये ना तर बालाजी म्हणजे व्यंकटेश्वर, तिरुपती बालाजीचं आहे, तर ते तांब्या असतं ते देवाचं बालाजीचं, त्याला बालाजीचं गंध लावल्यानंतर ना माझे वडील 5 घर भिक्षा मागतात की गोविंदा गोविंदा 5 घरी मागतात ते. आणि त्याच्यामध्ये तांदूळ घालतात काही जण. तर ते आम्ही काय करतो, रेशनचं तांदूळ असतं ना ते आम्ही संडेला त्याचे आप्पे, डोसा किंवा इडली अशा पद्धतीने करून खातो. तर ते एक स्वतःहून मागून घेतलेलं असते की देवाची सेवा म्हणून. काही जण पोट भरण्यासाठी भिक्षा मागत असतात. त्याच्यामध्ये 3 प्रकारची भिक्षा असतात. लोक स्वतःहून भिक्षा मागून घेतात की काही ही माझी इच्छा पूर्ण झाली तर मी असं तुझी सेवा करत जाईन भिक्षेच्या स्वरूपात आठवड्यात एकदा दर शनिवारी, जर देवीचं जोगवा असेल तर दर मंगळवारी शुक्रवारी करतात. तर मी ही सेवा करतो, तुझी भिक्षा मागत जाईन आणि तुझं सेवा करत जाईन आठवड्यात एकदा, असं हे भिक्षा मागतात. दुसरी भिक्षेच्या रूपामध्ये ना तर त्यांच्या अंगात आल्यानंतर ना अंगात येत असते ते जोगवेच्या रूपामध्ये त्यांच्या अंगात येत असतं आणि त्यामुळं त्यांना ती सेवा घ्यावी लागते. किंवा घरामध्ये असतं त्यांच्या सासूबाईचं, त्यांच्या आधीच्या पिढीचं झालं असतं, तर त्यामुळे त्यांना पुढे चालावं लागतं, असं देखील असतं. आणि तिसरी भिक्षा असते ती त्याच्यामध्ये तुम्ही पोट भरण्यासाठी मागत असता. त्याच्यामध्ये ना आपल्याला खायलाच काही नसते आणि दुसरं काम करण्याच्या आपण लायकीचं नसतो भिक्षा मागण्याशिवाय, तर त्याच्यामध्ये ती तिसरी स्टेपमध्ये येतं. तर हे एक सांगत होते मी भिक्षेचं. तर काय असतं, कोणाला कसं पटत असतं ते कसं करत असते. तर देवाचं जेवढं करेल ना तेवढं खूप कमी असतं. आणि आमच्यामध्ये आता मी बालाजीचं तर बोललेलेच आहे, तर असंच तर त्याचं बिनमिठाचं असतं, नुसतं चपाती दूध साखर खायचं असतं त्याच्या उपासाला. नवरात्राच्या वेळेस बालाजीचं पण आमच्याकडे बसत असतात, घटं बसत असतात. आणि खूप खूप ठिकाणी खूप खूप देवधर्म असतात आणि वर्षभर चालूच असतात आपले सेवा, देवधर्म चालूच असतात. फक्त सणावाराला करायचं ही एक चुकीची प्रथा असते काही लोकांमध्ये, चुकीची असते. आणि जर वेगळं राहत असलं तरीही सासू बोलत तरीही येत नसतात. असेही आहेत की सुना त्यांच्या त्यांच्या शेड्यूलमध्ये बिझी असतात आणि फक्त खूप मोठं सण असेल की ते चार लोकांमध्ये दिसणार असेल की हळदी कुंकू असेल, जसं की गौराई आता येणार आहे गौराई, तर तशा वेळेस ते सासूंना मदत करतात, कारण ते दिसणारं सण आहे. तर असं करू नये. नागपंचमीला पण त्यांनी काही जणांचे बोलवत होते असेल असं मी सांगते तर. तर तेव्हा त्यांना वेळ नव्हतं. पहिला झोपा काढायचं असतं, खायचं असतं, त्यांना त्यांना प्यायचं असतं. इथे सासू हाका मारत पण येत नसतात, असे आहेत. तर असो, पण आपण छोटीशी सेवा करत जायचं आणि आलेल्या प्रत्येक अडचणींना तोंड देत राहायचं. हे माझा अनुभव आलेला आहे. मी माझा अनुभव शेअर केलेली आहे. बोलता बोलता खूप काही बोलून गेलेली आहे की सेवेंचं वगैरे. आणि लोकांच्या स्वभावानुसार आपण आपल्या स्वभावामध्ये बदल एकाच गोष्टीने करू शकतो, ते म्हणजे आपल्या स्वामींच्या चरणी आपल्याला सगळे संकट अर्पण करायचं आणि त्याच्या सेवेत राहायचं आणि त्याच्या नामस्मरणात राहायचं, तर आपलं तो दुःख हरण करेल नक्कीच आणि आपल्याला शांत ठेवेल. श्री स्वामी समर्थ. माऊली आम्हाला चांगली विद्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य छोट्या तुमच्या नामस्मरणात ठेवा.
मम्मा, भरपूर चॉकलेट दिले आज. काल पहिला दिवस आहे.
श्री स्वामी समर्थ. एवढं चॉकलेट का दिले?
मी खाल्लो नाही, जेवलो पण.
एवढं चॉकलेट दिले तर शाळेत आज खाऊ म्हणून अंगणवाडीचे चॉकलेट दिले त्याचं.
हा.
आहे ना, काय ना काय खाऊ देत असतात.
रोज देते.
काल क्रीम रोल दिले ते, चॉकलेट कधीच दिले नव्हते.
अरे, आज पहिला दिवस आता शाळेत बी आता शाळेत बी पेन किंवा पेन्सिल आणायचं, नाही तर इरेजर आणि ट्युशन मध्ये बी.
तर यांना खाऊ काही ना काही देत असतात. तो आलेला शाळेवरनं. बाय. गिफ्टमध्ये.
असं तर नाही.
बर्थडेला गिफ्ट.
नाही.
मग?
गिफ्ट नाही.